आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेची पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र शासन सहकार विभाग व महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त महाराष्ट्र आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकारी परिषदेचे आयोजन केले असून या कार्यक्रमास महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांसह सहकार मंत्री, केंद्रीय सहकार राज्यमंत्री, सहकार सचिव, सहकार आयुक्त व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना आमंत्रित केले असून जगभरातील सोळा देश व भारतातील आठ राज्यांना निमंत्रण दिले असून या परिषदेमध्ये आठ ते दहा हजारपर्यंत पतसंस्थेतील पदाधिकारी, सदस्य उपस्थित असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या निमित्ताने नागपूर आणि मुंबई येथून निघालेल्या सहकार दिंडीचे पाच फेब्रुवारी रोजी नाशिक येथे आगमन होणार असून या सहकार दिंडीचे पूजन महाराष्ट्र शासन सहकार विभागाचे विभागीय सहनिबंधक संभाजी निकम यांच्या हस्ते पूजन करून सहकार पतसंस्था क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिर्डी येथे अधिवेशनात सहकार क्षेत्रातील महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आणि राज्यमंत्री उपस्थित राहणार असून याबाबतची पत्रकार परिषद नाशिक येथील कल्याणी महिला नागरी सहकारी पतसंस्था, एम जी रोड, नाशिक येथे संस्थापक संचालिका अध्यक्षा डॉक्टर अंजली पाटील यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद नुकतीच संपन्न झाली. यावेळी कल्याणी महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश पुरोहित तसेच नाशिक जिल्हा सहकारी पतसंस्था नाशिक जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र लोखंडे यांच्यासह बापूसाहेब गायकवाड पतसंस्था फेडरेशन प्रशिक्षण मार्गदर्शक जिल्हा नाशिक यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकारी पतसंस्थेविषयी नागरिकांचा विश्वास वाढावा आणि त्यामध्ये युवक आणि महिला मोठ्या संख्येने सामील व्हावे हा मुख्य उद्देश असून यामध्ये चर्चासत्रांसह मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अंजली पाटील, महाराष्ट्र राज्य सहकार पतसंस्था फेडरेशनची संचालक, त्याचबरोबर नाशिक जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था जे सहकारी फेडरेशन जे आहे त्याचीही संचालक आहे. मी आज आपणा सगळ्यांना विनंती करते की नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेच्या निमित्त येणारी जी काही दिंडी आहे ती दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गडकरी चौकापासून सुरुवात होऊन पंचवटीपर्यंत जाणार आहे. पंचवटी तिचा समारोप होणार आहे. मी नाशिककरांना विनंती करते की या सहकार दिंडीचं जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यावं, या दिंडीचं स्वागत करावं. या निमित्तानं ढोल ताशे, रांगोळ्या या सगळ्यांच्या निमित्तानं एक जागर सहकाराचा होणार आहे.
याचं विशेष असं आहे की हे वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष युनो या आंतरराष्ट्रीय संघटनेनं सहकार वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. या सहकार वर्षानिमित्त याला एक प्रतिसाद म्हणून आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी येथे दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे. या सहकारी परिषदेच्या निमित्तानं कैलासवासी वैकुंठभाई मेहता यांच्या स्मरणार्थ नागपूरपासून सुरू झालेली दिंडी सात तारखेला शिर्डीमध्ये पोहोचणार आहे. त्याचबरोबर मुंबई येथून कैलासवासी धनंजयराव गाडगीळ यांच्या स्मरणार्थ निघालेली दिंडी ही नाशिकमध्ये पाच तारखेला तिचं पदार्पण होणार आहे. याचं स्वागत माननीय विभागीय निबंधक श्री निकम साहेब, जिल्हा उपनिबंधक श्री फैयाजी मुलानी, त्याचबरोबर इथले उपनिबंधक, तालुका उपनिबंधक हे करणार आहेत. या दिंडीमध्ये महाराष्ट्र राज्य सहकार पतसंस्थेचे फे फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, तसेच जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनीलजी ढिकले, त्याचबरोबर सर्व संचालक उपस्थित राहणार आहेत. या दिंडीचं ते स्वागत करणार आहे. आज या निमित्तानं जी काही सहकार पत्र पत्रकार परिषद होती आहे, या निमित्ताने मी पुन्हा एकदा आवाहन करते की आपण सर्वांनी या दिंडीचं स्वागत करावं.
संतू गायकवाड, बापूसाहेब संतू गायकवाड, नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशन संचालक, प्रशिक्षण कॉर्डिनेटर. अ, दिनांक पाच अ, फेब्रुवारी रोजी सहकार आंतरराष्ट्रीय सहकार दिंडीचं नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार स्वागत करण्यात येणार आहे आणि त्याची सर्व तयारी नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशन आणि महाराष्ट्र फेडरेशनच्या वतीने करण्यात येत आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.